सांगलीमध्ये होणाऱ्या मराठा आरक्षण जनजागृती रॅली व शांतता रॅलीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे मिरजेत आगमन झाल्यानंतर मराठा बांधवांनी वरुणराजाच्या साक्षीने जल्लोषी स्वागत केलं. मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलजवळ असलेल्या श्री बसवेश्वर महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. वरुण राजाने मनोज जरांगे पाटील यांचं एक प्रकारे स्वागत केल्यानंतर जरांगे पाटील हे कर्मवीर भाऊराव पुतळ्यापासून गाडीने शिवतीर्थावर आल्यानंतर प्रचंड उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलं. महिलांनी त्यांचं औक्षण केलं. गाडीवर उभे राहून हात उंचावून मराठा बांधवांना अभिवादन केलं. जरांगे पाटील यांनी शिवतीर्थावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तेथून ते गांधी चौकात जाऊन महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून ते सांगलीकडे रवाना झाले. अत्यंत मोठ्या संख्येने मराठा बांधव भर पावसामध्ये सामील झाले होते.